सगळंच उपभोगून झाल्यावर तो मिश्किल हसला आणि म्हणाला, "मेरे साथ शादी करेगी?" विकृत हसत हसत निथळलेलं शरीर घेऊन तो रेडलाईट एरियातून बाहेर पडला. खांद्यावर पदर टाकत ती आरशासमोर उभी राहिली. छोट्या आरशावरची टिकली तिने कपाळावरती लावली. समोरच्या मनीबँक डब्यामध्ये शंभराची नोट ठेवून दिली. वेश्यांची मुलंही शिकतात. हो, शिकतात. त्यांचा राजमार्ग आईने फाकवलेल्या मांडीतून जातो. ती वळून दारशेजारी उभी राहिली. निथळलेलं पुरुषार्थ डस्टबिनमध्ये टाकून दुसरा एखादा देवमाणूस शोधत राहिली.